12 जून 2025ला अहमदाबादमध्ये एअर इंडियाच्या विमानाचा अपघात झाला. 279 लोकांचा मृत्यू झाला. त्यामध्ये 241 विमानामध्ये प्रवासी होते आणि 38 जमिनीवरचे, अशा टोटल 279 लोकांचा मृत्यू झाला. प्रथमतः मी ignite academy च्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो. भारताच्या इतिहासामधला सगळ्यात मोठा विमान अपघात असं याचं वर्णन करता येईल. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे, तुम्ही एक कल्पना करा, एखादं विमान 25-30 हजार उंचीवरून उडत आहे आणि अचानक त्याचा इंजिनमध्ये बिघाड होतो आणि ते विमान खाली कोसळतं. अशा वेळेस विमानातला एकही प्रवासी जिवंत राहत नाही. मग ते विमानामध्ये नेमका काय घोटाळा झाला होता, ते विमान कशामुळे पडलं, हे शोधायचं कसं? तर त्याचं उत्तर आहे हा Black Box. मग विमान अपघातानंतर Black Box सापडणं का गरजेचं असतं? कारण कुठेही जगामध्ये विमानाचा अपघात झाला की पहिल्यांदा शोध मोहीम सुरू होते ती ब्लॅक बॉक्सची. मग असं काय असतं या ब्लॅक बॉक्समध्ये, याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. बघा नेमकं काय असतं याचं काम. तर Black Box किती डेटा साठवू शकतो, त्यात सतत डेटा रेकॉर्ड केला जातो, जुना डेटा नवीन डेटाने ओव्हरराईट केला जातो, अनेक दिवसांचा आवाज व तांत्रिक डेटा यामध्ये साठवलेला असतो. आता विमान अपघातानंतर ब्लॅक बॉक्सचे महत्त्व का असतं, का शोधतात Black Box? तर अपघातानंतर ब्लॅक बॉक्समधील माहितीच्या आधारे अपघाताचे कारण शोधले जाते. ते विमान सुरक्षा तपासणीसाठी सर्वात महत्त्वाचं साधन आहे. मग या ब्लॅक बॉक्समध्ये नेमकं असं काय आहे की ज्यामुळे त्याची शोधाशोध एवढी होते, तर आपण जाणून घेतलं त्याच्यामध्ये सर्व डाटा रेकॉर्ड केलेला असतो. मग तो डाटा कसा रेकॉर्ड केलेला असतो, तर बघा, Black Box म्हणजे विमानातील दोन अत्यंत महत्त्वाची यंत्र आहेत. कोणती कोणती दोन यंत्र आहेत ती? तर एक आहे FDR आणि दुसरं आहे CVR. आता FDR म्हणजेच फ्लाईट डाटा रेकॉर्डेड आणि CVR म्हणजे कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डेड. मग अपघातानंतर नेमकं काय घडलं, अपघात कशामुळे घडला, हे जर नंतर जाणून घ्यायचं असेल तुम्हाला अपघातानंतर, तर हे सांगणारं हे उपकरण आहे, त्याला आपण म्हणतो Black Box. आता FDR आणि CVR चं काम काय आहे? तर FDR जे आहे ते विमानाचा वेग किती होता, उंची, इंजिनची स्थिती कशी होती, विमानाची दिशा कशी होती, याची सगळी माहिती त्याच्यामध्ये रेकॉर्ड होते. आणि जो CVR आहे तो कॉकपिटमधील संवाद, आवाज, अलाराम रेकॉर्ड करतो. कॉकपिटमध्ये जे पायलट बसलेले असतात ते पायलट, को पायलट शेवटच्या क्षणी यांचं काय संभाषण झालेलं आहे किंवा कंट्रोल रूमवरनं काही मदत मागितली गेली होती का वगैरे वगैरे, हे सगळं त्या याच्यामध्ये CVR मध्ये रेकॉर्ड झालेलं असतं. मग Black Box कुठे असतो विमानामध्ये नेमका? तर लक्षात घ्या, Black Box विमानाच्या मागच्या भागात बसवलेला असतो, कारण अपघातात विमानाचा शेवटचा भाग बऱ्याच वेळा कमी नुकसानग्रस्त होतो. आता आपण पाहिलं अहमदाबादमध्ये त्या विमानाचे असे तुकडे तुकडे झालेले आहेत, तरीही जो Black Box आहे तो सुरक्षित आहे. मग असं का होतं? तर मुळात एक लक्षात घ्या की हा जो Black Box आहे हा विमानाच्या पाठीमागच्या बाजूला बसवलेला असतो. जनरली विमानाचा अपघात झाल्यानंतर पाठीमागच्या भागाचं नुकसान कमी होतं, तुलनेनं पुढच्या भागाचं नुकसान खूप जास्त झालेलं असतं, त्यामुळे तो मागे असतो. आता बघा, हे एक तुम्हाला विमानाची प्रतिकृती दाखवतो. हे जे विमान आहे या विमानाचा हा जो पाठीमागचा भाग आहे या ठिकाणी हा Black Box बसवलेला असतो. मग त्यामध्ये FDR पण आहे आणि CVR पण आहे त्या बॉक्समध्ये. बघा अशा पद्धतीनं तो Black Box असतो. त्याचा फोटो मी तुम्हाला सुरुवातीलाच दाखवलेला आहे. ठीक आहे, चला पुढे. मग आता ह्या ब्लॅक बॉक्सची काही वैशिष्ट्ये आपण समजून घेऊया. अत्यंत मजबूत आणि टिकाऊ असतो. हे 1100 किंवा 1100 डिग्री सेल्सिअस पर्यंत तापमान हा सहन करू शकतो. त्याच पद्धतीने समुद्राच्या 20,000 फूट खोल पाण्यात सुद्धा एक महिन्यांपर्यंत तो सुरक्षित राहू शकतो. म्हणजे समुद्रात जरी पडला तो तरी पण त्याला एक महिन्यापर्यंत त्याला काही होत नाही. ठीक आहे, पुढे हा मुळात जरी याचं नाव Black Box असलं तरी मुळात याचा कलर मात्र ब्लॅक नसतो, तर हा कसा असतो, तो नारंगी कलरचा असतो. आता नारंगी कलरचं रिफ्लेक्शन तुम्हाला माहिती खूप जास्त असतं, त्यामुळे हा पाण्यात पडला किंवा कुठे विमानातनं जमिनीवर पडला, आग लागली तरी सुद्धा त्याचा कलर तात्काळ लक्षात यावा म्हणून तो नारंगी कलरचा असतो. आता लक्षात घ्या, याच्यामध्ये ultrasonic locator beacon ULB system असते, जेणेकरून तो जेव्हा पाण्यात पडतो, पाण्यात पडल्यानंतर तो बीप सिग्नल सोडतो, ज्यामुळं शोध पथकाला शोध घेणं सोपं होतं, हे लक्षात घ्या. मग आता याचं महत्व का आहे, तर विमान अपघातानंतर अनेक वेळा प्रत्यक्ष साक्षीदार जिवंतच राहत नाही, कारण बऱ्यापैकी सगळ्याच लोकांचा त्याच्यामध्ये मृत्यू होतो. मग या ब्लॅक बॉक्सच्या माहितीच्या आधारे अपघाताचं नेमकं कारण समजू शकतं, म्हणजे नेमकी तांत्रिक बिघाड होता की मानवी चूक होती की हवामानात काही प्रॉब्लेम होता, ह्या सगळ्या गोष्टी ब्लॅक बॉक्सच्या आधारे समजू शकतात. त्यामुळे भविष्यातील अपघात टाळण्यासाठी सुधारणा करता येतात. त्यामुळे ब्लॅक बॉक्सचं महत्व खूप जास्त आहे. आता अपघातानंतर Black Box सुरक्षित कसा राहतो, तर सगळ्यात महत्वाची गोष्ट, Black Box टायटॅनियम सारख्या मजबूत धातूपासून बनवलेला असतो. तो उच्च तापमान, पाण्याचा दाब, धक्के सहन करू शकतो, त्यामुळे तो अपघातानंतरही सुरक्षित राहतो. आता मुळात भारतामध्ये कोणत्या संस्था Black Box तपासतात? आता Black Box सापडल्यानंतर भारतात तपासाचं काम कोणाचं आहे, तर लक्षात घ्या, एक तर आहे नागरी विमान वाहतूक महासंचालनालय, ज्याला आपण DGCA म्हणतो, आणि दुसरे आहे विमान अपघात तपास ब्युरो, ज्याला आपण AAIB म्हणतो. या दोन संस्थांना अधिकार आहे Black Box तपासणीचे. ब्लॅक बॉक्सचा वापर फक्त अपघातातच केला जातो का, तर प्रामुख्याने याचा वापर हा अपघातासाठीच केलेला असतो, पण विमानांच्या नियमित सुरक्षा विश्लेषणासाठी सुद्धा ब्लॅक बॉक्स मधील डेटा जो आहे तो उपयुक्त असतो. आता Black Box सापडलाच नाही तर मग काय? समजा विमानाचा अपघात झाला आणि Black Box सापडलाच नाही, तर लक्षात घ्या, जर Black Box सापडला नाही तर अपघाताचे कारण शोधणे अत्यंत कठीण होईल.
आता साक्षीदारच कोणी सापडणार नाही, Black Box पण नाही, मग नेमका अपघात झाला कसा हे समजेल कसं? त्यामुळे तो Black Box सापडलाच नाही तर मग अपघाताचं कारण शोधणं हे अत्यंत कठीण होऊ शकतं. त्यामुळे तो शोधण्यासाठी विशेष शोध पथक पाठवले जातात. तर अशा पद्धतीने आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या ब्लॅक बॉक्सची माहिती घ्यायची होती, जी आपण घेतली. अशाच प्रकारे नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही ignite Academyचं YouTube channel subscribe करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.